आजचे कार्यक्रमाचे प्रेरणास्रोत आणि कायमस्वरूपी आमचे मार्गदर्शक आदरणीय माननीय नामदार श्री छगन भुजबळ सर, मंचवर उपस्थित सर्व मान्यवर, आपले आमंत्रित सर्व मान्यवर, आमचे पोलीस फोर्सचे सर्व आमचे अंमलदार आणि अधिकारी आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व जे कुटुंबीय आहेत, माता आणि भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, आज आपण या ठिकाणी जमलेला आहेत की देशामध्ये असा वैज्ञानिक लोकांचे मत आहेत की कोरोनाची दुसरी लाट येण्याची दाट शक्यता आहे आणि त्याप्रमाणे देशमध्ये दिल्लीमध्ये तो सुरू पण झालेली आहे, विदेशमध्ये तो आहेतच. आणि या निमित्ताने आपल्याला जे पूर्वी कोरोना बाधित होते त्यांना कसा व्यवस्थित करता येईल, ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत म्हणजे high blood pressure, diabetes, arthritis, दमा म्हणजे अस्थमा वगैरे वगैरे जे बाकी आजार आहेत त्यांना कसा सुरक्षित करता येईल आणि जर दुसरी लाट आली तर त्याच्यामध्ये नवीन रुग्ण कोण बनू नये हे याची काळजी घेणे, हे तीन महत्वाचे टप्पे जे आहेत त्याच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आपले माननीय नामदार साहेबांचे मार्गदर्शनाखाली आपण आज करत आहेत. याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले समजून घेण्याची गोष्ट आहे <clears throat> की नेमकं आरोग्य काय आहे, कसा आपल्याला वाटतं की आपण स्वस्थ आहे. त्याच्यासाठी जर ॲलोपॅथिक सिस्टम ऑफ मेडिसिनची जर तुम्ही ऐकलं तर ते सांगतात की body temperature, respiratory rate, heart rate, blood pressure, blood sugar, cholesterol, SpO2 आणि वेगवेगळी यंत्रणा आहे. आपला जे पूर्वीचे जे आपला भारतीय संस्कृतीमध्ये जे काही विज्ञान जे खूप मोठ्या स्तरावर पर्यंत पोहोचला होता, त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये 8 जे आहेत ते इंडिकेटर्स आहेत. पहिला आहे झोप लागणे, दुसरा आहे पोट साफ होणे, तिसरा आहे भूक लागणे, चौथा आहे पोट छातीचे आत होणे म्हणजे वजन कमी होणे, पाचवा आहे शरीरामध्ये पीडा न होणे, सहावा आहे स्किन त्वचा जे आहे ते साफ असणे, सातवा आहे मन प्रसन्न असणे आणि आठवा आहे आलस्य न होणे. हे 8 पैकी कुठलाही एक गोष्टी जर कमी पडत असेल तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला जे आहे ते आरोग्य परत प्राप्त करणे गरजेचे आहे. आणि ते आपण आज सांगणार आहेत की ग्रीन ज्यूसच्या माध्यमातून तो कसा करणार.
नॅचरोपॅथी जे वैज्ञानिक आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांच्या असा मत आहे की शरीरामध्ये आजार कसा उत्पन्न होते, त्याच्यात त्यांनी मुख्यतः तीन कारण दिलेलं आहे. पहिला आहे जे आपला व्हायटल फोर्स जे आहेत, ज्याच्यावरून आपण जगतो, जे ईश्वराने आपल्याला दिलेलं आहे, जे ईश्वरचे काहीही नाम आपण देऊ शकतो, पण जे व्हायटल फोर्स शरीरामध्ये जे आहेत, ज्याच्यावरून शरीर चालते, हे जे आहेत हे कमी झाला मग रोग उत्पन्न होते. दुसरा आहे आपला शरीरामध्ये विषायले पदार्थ जे आहेत ते जमा होतात, जे आपण काही खातो किंवा आपलं रहन सहन, सोच विचार हे जे आहेत त्याच्यावरून शरीरामध्ये खूप टॉक्सिन्स निर्माण होते. आपण कसामुळे जगत आहेत, कारण की आपले सेल्स जे आहेत त्याच्यामध्ये रिॲक्शन चालू आहे आणि त्या रिॲक्शनमुळे भरपूर जे आहेत ते वेस्ट प्रॉडक्ट्स निर्माण होतात. जसा एक मोठा इंडस्ट्रीमध्ये एक वेस्ट प्रॉडक्ट निर्माण होतो, तसा आपला शरीर एक मोठा इंडस्ट्री आहे आणि त्याच्यामध्ये तसा विजातीय पदार्थ जे आहेत, विषारी पदार्थ जे आहेत ते रिॲक्शनमुळे जमा होतात आणि त्याला शरीरामधून काढलं नाही नीट तर मग आपल्याला रोग उत्पन्न होते. आणि तिसरा आहे की जे शरीर जे आहे ते आपला पंचभूतापासून जे बनलेलं आहे त्याच्यामध्ये जे व्हायटल न्यूट्रिएंट्स आहेत त्याची कमतरता झाली, जसं carbohydrates, fat, proteins, vitamins, minerals हे जे आहेत आपला, त्याच्यामध्ये जर कमतरता झाली तर आपल्याला रोग उत्पन्न होते. तर याच्यामध्ये आपल्याला उपाय काय आहे? उपाय आहेत की आपला जे शरीर जे आहे ते पंचमहाभूताने बनलेलं आहे आणि त्या पंचभूताचे बनलेल्या शरीराला आपल्याला 5 डॉक्टर्सची गरज आहे. त्या डॉक्टरांचे नाव आहेत डॉक्टर आकाश, डॉक्टर वायू, डॉक्टर जल, डॉक्टर पृथ्वी आणि डॉक्टर अग्नी. हे नाव तुम्ही बरेचदा ऐकलेलं आहे, पण आता त्यांच्याकडे मान सन्मानाने बघूया. डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर आकाश म्हणजे उपवास ठेवणे. आता त्या सर्व गोष्टीबद्दल मी नंतर सांगणार आहे, पण एक एक ओळीत मी तुम्हाला सांगतो, कारण की मी हा आज सुरुवात आहे, हा पहिली पारी आहे. जोपर्यंत आपण कोरोनावर मात पूर्णपणे करत नाही आहे, मी जे आहे ते आमचे पूर्ण डॉक्टरांची टीम घेऊन म्हणजे प्रत्येक आपल्या पोलीस वसाहतीमध्ये जाऊन आपण प्रबोधन करणार आहेत की आणि जे जे काही शंका लोकांच्या मनात असेल त्याचे निराकरण करणार आहेत. तर आकाश तत्व आहेत म्हणजे काय, उपवास ठेवणे. आकाश म्हणजे क्लिअर, म्हणजे काही त्याच्यामध्ये नसते, ते आकाश आहे, तो उपवास. पण उपवास मात्र मराठी उपवास नको, त्याच्यामध्ये इतकं खातात लोक की ते उपवासाच्या नावावर ते बेकार आहे. तर नेमका आपल्याला उपवास करायचा आहे, कसा करायचा आहे ते आपण नंतर सांगणार.
दुसरा वायू. वायू म्हणजे आपल्याला शरीरात वायू कसा घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला आहे सकाळी आपल्याला वॉकिंग करणे किंवा प्राणायाम करणे. तिसरा आहे आपल्याला अग्नी. अग्नी म्हणजे सूर्य, चंद्र आणि जे घरात जे आपल्या स्वयंपाकची अग्नी आहे तो आपल्याला सूर्य स्नान कसा करायचे आहे, सूर्याबरोबर कसा जगायचे आहेत. आपण काय आहेत नाईट राऊंडच्या नावाखाली इतकं आपला स्वास्थ्य खराब करून टाकलेलं आहे. ज्या दिवशी नाईट राऊंड आहे तेव्हा त्या दिवशी फक्त नाईट राऊंड करा, बाकी दिवशी वेळोवेळ झोपा. कारण की आणि आज हा कार्यक्रम विशेष करून सर आम्ही महिलांसाठी बोलवलेला आहे. बाकी जे पुरुष आलेले आहेत त्यांना एस्कॉर्ट म्हणून आलेला आहे. हे पुरुषांचे कार्यक्रम अजिबात नाही आहेत, हा महिलांचे कार्यक्रम आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुमचे मिस्टर जे आहेत ते जास्त नाईट राऊंड सांगत असेल तर आम्हाला सांगावं, त्यांचे मी बाकी व्यवस्था करतो. जास्त नाईट राऊंड नाही, ज्या दिवशी आठवड्यातून ज्या दिवशी नाईट राऊंड आहे नाईट राऊंड मात्र करा, आणि जेव्हा ड्युटी असेल मात्र नक्की ड्युटीवर जा, पण अदरवाईज जसा सकाळी सूर्योदय झाला त्याच्या पाठोपाठ उठा आणि व्यवस्थित तुम्ही करा आणि रात्री वेळेवर झोपा, हे महत्वाचे आहे. तर म्हणजे सूर्य, चंद्र आणि अग्नी जे आहेत ते, आणि जल, किती पाणी प्यायचं. आणि जल जे आहेत, बरेच लोकांना वाटतं की आंघोळ कशाला करायचं. आंघोळ जे आहेत ते शरीर सफाईसाठी नाही आहे, ते शरीरचे टेम्परेचर कमी करण्यासाठी आहे. आपण जेव्हा थंड पाणीने, थंडगार पाणीने आपण आंघोळ करतो तर आपल्या शरीराचे जे टेम्परेचर आहे ते खूप कमी होऊन जाते आणि मग शरीरामध्ये जे रक्त आहे ते त्या ठिकाणी गरम करण्यासाठी पोहोचतात आणि तुमचे रक्तप्रवाह चांगला होतो. तर हे सर्व भरपूर सायंटिफिक आहेत. आणि शेवटचे जे आहेत पृथ्वी तत्व, डॉक्टर पृथ्वी, ते जे आहेत आपल्या शरीरामध्ये कसा असावं आणि त्याच्यामध्ये काय काय आपण काळजी घ्यावी, तर त्याच्यासाठी बनलेलं आहे की आपण पृथ्वी तत्व घेताना फक्त अल्कलाईन डाएट घ्यावं, जास्त करून ॲसिडिक डाएट जे आहे ते कमी घ्यावं. जे आपला आगीवर ठेवलेलं जेवण जे आहे ते पूर्णपणे ॲसिडिक असतो आणि त्याची शरीराची रिक्वायरमेंट फक्त 20% असते. 80% रिक्वायरमेंट जे आहे ते अल्कलाईन डाएटचे आहे आणि त्याच्यामध्ये समावेश आहे सर्व कच्चा कच्चा, म्हणजे कुठलाही आगीवर ठेवलेला नाही. आणि त्याच्यामध्ये जे आहेत आपण समजून घ्या की 5 तत्व आहेत त्याच्यामध्ये. फ्रुट्स म्हणजे फळं, ते सॅलड्स जे सलाद आपण खातो, आणि पानं जे आपल्याला ग्रीन ज्यूसमध्ये आता भेटणार आहे, आणि स्प्राउटेड जे आहेत ते ज्याला मोठ आणलेला म्हणतो तो म्हणजे मूंग किंवा चना हे सर्व आहेत. आणि शेवटचे आहेत तुम्हाला ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स पाणीमध्ये भिजून ठेवल्यानंतर असा 5 जे आहेत ते अल्कलाईन आहे. तर आपलं शरीर जे आहे ते आपण जसं, आणि हे सर्व आपण सेवन करतो म्हणजे खातो. उत्तर भारतात हिवाळीच्या दिवसात बरेचसे लोकांच्या घरी गेलो ना, तुम्ही विचारलं की काय करत आहे, तर ते सांगतात हम धूप खा रहे हैं. ते धूप खाण्याची ते धूप त्या ठिकाणी खातात, म्हणजे ते अग्नितत्व खात आहे. आपल्याला फक्त पृथ्वी तत्वाची सवय लागलेली आहे आणि तो पण एकदम डब्बा बंद किंवा एकदम खराब झालेला जे आहे तो आपल्याला एकदम चांगला निसर्ग. आणि नाशिक शहर जे आहे आणि नाशिक जिल्हा आहे त्यापासून हे जे चांगला स्वास्थ्याकडे आरोग्याकडे जे वाटचाल आपण सुरू केलेलं आहे ते इतकं चांगलं आहे, कारण की इथे निसर्ग पण चांगला आहे, इथे तुम्हाला खायला खूप चांगली भाज्या पण मिळतात आणि आपल्याला फळं वगैरे या ठिकाणी खूप चांगलं आहेत आणि दिवस पण आता तसा आहे. तर याचा तुम्ही फायदा घ्या, संधी घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही आता सुरू करा. आता आपण येतो की हे जे पाचही आपल्याला डॉक्टर आहेत त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 4 डॉक्टर बरोबर म्हणजे 4 गोष्टी बरोबर आपल्याला सुरुवात करायची आहे. सुरुवात एकदम मोठ्या स्तरावर करण्याची काही गरज नाही आहे. पहिला आहे सकाळी जे आहे ते मॉर्निंग वॉक सुरू करा, म्हणजे विदाऊट फेल, कारण की त्याच्यामध्ये तुमच्या शरीरात जे आहे ते डॉक्टर वायूने जायला पाहिजे आणि तुमचे जे फुफ्फुस आहेत ते पूर्णपणे त्याची थोडा एक्सरसाइज झाली पाहिजे. आणि मॉर्निंग वॉक करताना तुम्हाला फक्त एवढंच काळजी घ्यायची आहे की जर तुम्हाला तुम्ही थोडा ऍक्टिव्ह असेल तर 3 आसन जे डॉक्टर साहेबांनी सांगितलं, ताळासन, तिर्यक ताळासन आणि कटिचक्रासन, ताळासन, तिर्यक ताळासन आणि कटिचक्रासन, हे 3 थोडा थोडा करून मग वॉकिंगला जा. वॉकिंग कितीपर्यंत करायचं, हलका थोडा थकवा आली मग वॉकिंग बंद करून द्यायचं. म्हणजे 15 मिनिटापासून ते अर्धा तास मॅक्सिमम 45 मिनिट पर्यंत तुम्ही वॉकिंग करा आणि आरामात जितकं तुम्हाला सोयीस्कर असेल तेवढंच तुम्ही वॉकिंग करा. परत आल्यानंतर जेव्हा तुम्हाला वेळ मिळत असेल, एकतर आंघोळचे पहिले, शक्यतो आंघोळचे नंतर 10 मिनिटाचे अनुलोम विलोम प्राणायाम फक्त करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही हे परत डॉक्टर वायू बरोबर तुमची अपॉइंटमेंट आहे. त्याच्यानंतर दिवसात कधीतरी तुमचे पोट जेव्हा रिकामी वाटत असेल, थोडाफार रिकामी वाटत असेल तरी हा ग्रीन ज्यूस घेऊन टाका. सर्वात चांगला टाइम असते सकाळी किंवा संध्याकाळी, हे 2 टाइम तुम्ही ग्रीन ज्यूस घेतलं तर ग्रीन ज्यूसचे सर्वात मोठा जे परिणाम होते ते मी आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आणि चौथा जे आहे ते तुम्हाला सूर्यस्नान घ्यायचे आहे. सूर्यस्नान जे आहे आता हिवाळीचे दिवस आहेत, 10च्या आत सकाळी आणि संध्याकाळी 4च्या नंतर जर तुम्ही सूर्यस्नान केलं तर तुमच्या जे शरीर आहे ते खूप चांगला होणार. ते व्हिटॅमिन डी बनते, व्हिटॅमिन डी मुळे तुमचे कोलेस्ट्रॉल कमी होते आणि कॅल्शियम आणि फॉस्फरस मेटाबॉलाइज होते, तुमची हड्डी खूप चांगला होते, तुमची रोगप्रतिरोधक क्षमता खूप वाढते. हे सर्व तुम्हाला फायदा मिळणार. आणि शेवटचा एक टप्पा आहे की आपल्याला जे आहे ते जे गहू आणि तांदूळ जे खातो, तर तांदूळच्या ऐवजी आपला जिल्ह्यामध्ये वरीचे भात मिळतो. वरीचे भात ते पाणीमध्ये भिजून ते मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि मी तुम्हाला सांगणार कसं करायचं आहे. तर तांदूळला तुम्ही वरीचे भात म्हणून तुम्ही रिप्लेस करा आणि जे तुम्ही गहू खाताय, गहूला तुम्ही इथे नाचणीची भाकरी वरून तुम्ही रिप्लेस करा. असा केला तर तुम्हाला खूप फायदेशीर होईल. मी हे नाही सांगत आहे की तांदूळ खाऊ नको किंवा गहू खाऊ नको. सणाच्या दिवशी किंवा मानत नसेल तर आठवड्यातून एकदा तुम्ही घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण दर दिवशी घेणे काही योग्य नाही आहे. आता आपण येतो आजच्या कार्यक्रमाचे जे मेन फोकस आहेत, ग्रीन ज्यूस. ग्रीन ज्यूस कसामुळे काय आणि बाकी इतर गोष्टी. ग्रीन ज्यूस जे आहे त्याच्यामध्ये जर मेन जे पार्ट आहे तो आवळा आहे आणि आवळा घ्यायला आपल्याला मी सांगत आहे. आता आवळा घेताना आपल्याला अवघड जातो की आवळा कसा घ्यावा, आवळा कसा घ्यावा म्हणजे तो आवळा एका लग्नामध्ये जाताना ते वर असते ना, तो ह्या कार्यक्रमाचा तो वर आहे, तो वर नसला तर लग्न होणार नाही, ठीक आहे. तर यामुळे आवळा नाही टाकलं तर मग हा काही फायदेशीर तेवढाच नाही आहे, फायदेशीर आहे पण तेवढाच नाही आहे, म्हणजे लग्न होणार नाही. तर यामुळे याच्यामध्ये आणि बाकी जे पानं आहेत, पालक, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, तुळस पान पण तुम्ही टाकू शकतो, बेलपत्र, हे चाचा, मामा, चुलत मावस भाऊ हे सारखे आहेत. हे थोडा कमी झाले, थोडा ऍड केलं तरी चालते, है ना. त्याच्यामध्ये काही ठरलेलं नाहीये. तुम्हाला कुठलं तरी पान कोणाला वाटलं की नाही आम्हाला जे विड्याचे पान आहेत, पानाचे पान, ते टाकू का, टाका ना, काही हरकत नाही. त्याच्यामध्ये कोणाला पान वाटत असेल तुळसचे पान टाका ना, काही प्रॉब्लेम नाही. पेरूचे पान टाका ना, काही हरकत नाही. तुम्हाला आवडीचे जे पान आहेत ते तुम्ही टाका, कारण की ते वर बरोबर जाणार आहेत, ते वर नाही आहेत. वर आपला आवळा आहे आणि आवळा जे आहे ते आपला एक रसायन आहे. आपला जे भारतीय संस्कृतीची चिकित्सा पद्धती आहे आणि सुश्रुत संहिता जे आहे त्याच्यामध्ये आवळाला सर्वात मोठा रसायन म्हटलेलं आहे. आणि रसायन जे आहे ते तुम्ही कितीही प्रमाणात आणि कितीही वेळा घेतलं काहीही प्रॉब्लेम होत नाही. तर हा ग्रीन ज्यूस जे आहे ते बनवण्याची पद्धत आपल्याला सांगितलेला आहे. केव्हा घ्यायचं, जेव्हा तुम्हाला पोट थोडा रिकामी वाटत असेल तुम्ही घेऊ शकता. केव्हापर्यंत घ्यायचे आहे, जोपर्यंत आवळा मिळत असेल तोपर्यंत घ्यायचे आहे. आणि हा औषध आहे की लस आहे, आम्ही तुम्हाला थोडा सांगतो. <clears throat> हे आत्ता पॉप्युलराईज झालेलं आहे, पण ह्याची आम्ही अंमलबजावणी जानेवारी 2020 पासून करत आहे. पण IG जेलला कोणी जास्त ऐकत नाही म्हणून ते त्याला काही तेवढंच प्रसिद्धी भेटली नाही. आता पोलीस आयुक्तांना कदाचित थोडाफार लोक ऐकतात म्हणून आता ह्याला प्रसिद्धी मिळालेली आहे.
तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्टी सांगू इच्छितो. काल मला जेल विभागाच्या लोकांशी माझी चर्चा होत होती आणि ते सांगत होते की सर, ज्या ज्या लोकांनी ग्रीन ज्यूस घेतला होता फक्त त्यावेळी 2 ते 3 महिना, कारण की <clears throat> March नंतर आपला आवळा संपते, सीझन संपते, तर त्याच्यानंतर आपल्याला हा ग्रीन ज्यूस नाही घ्यायचा आहे. आता फक्त तुमच्याकडे 4.5 ते 5 महिने आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व रोगांपासून मुक्ती मिळेल जर तुम्ही हा सुरू केला तर. तर त्या जेलच्या लोकांनी हे मत आहे की सर, ज्या ज्या लोकांनी हा ग्रीन ज्यूस घेतला त्यापैकी फक्त 2 ते 3% लोकांना कोरोनाची लागवण झाली, बाकी लोकांना झालीच नाही आणि ते त्याच्याबरोबर काम पण करत होते. म्हणजे आर्थर रोड जेलला तर कोरोनाचे विस्फोट झाला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यामध्ये ते पाहिलेलं आहे, ते ग्रीन ज्यूस घेत तर मॅक्सिमम लोक जे होते ग्रीन ज्यूस घेत होते त्यांना कोरोनाची लागवण झाली नाही. म्हणजे हा लस सारखे काम करतो. आता जे नवीन लस येत आहेत मार्केटमध्ये त्याचे इफेक्टिव्हनेस, त्याची म्हणजे जे इफेक्टिव्हनेस आहे ते सांगत आहेत 90 ते 95% आहे. तुमच्या हा ग्रीन ज्यूसचे पण तसाच आहे. तर म्हणजे आता तो लॉन्च होतील नंतर, हा आधी लॉन्च झालेला आहे आणि हा आम्ही नाही लॉन्च करत आहे, ते पूर्वीपासून आहेत. मी फक्त त्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. हे माझ्या काही ड्रिंक नाही आहेत, हे माझ्या याच्यावर माझ्या काही पेटेंटिंग नाही आहे. आणि माझ्या ज्या ट्रेनिंग झाला होता नॅचरोपॅथीबद्दल त्याच्यातून आपलं मी तुम्हाला सर्वात चांगला हे सांगतो की हे जेव्हा ग्रीन ज्यूस लॉन्च झाला तर याच्यामध्ये National Institute of Naturopathy Pune Bapu Bhavan त्याचे जे डायरेक्टर मॅडम आहे डॉक्टर सत्यलक्ष्मी मॅडम, त्यांनी मला फोन करून सांगितलं की हे मी लोकांना इतकं दिवसापासून सांगत होतो, कोणी ऐकत नव्हतं, आता तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे. त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर आणि त्यांच्या फेसबुकवर त्यांनी अपलोड केलं आणि सांगितलं सर्व देशवासियांना की ह्याला तुम्ही वापरा. इतकं मोठी गोष्ट त्याच दिवशी झाली. आणि जे संत हेदाराम आरोग्य केंद्र आहेत भोपाळला, ज्यांच्याकडून आम्ही शिकलो, त्यांनी सांगितलं की हे जे व्हिडिओ आहेत हे मी आमच्या वेबसाईटला आणि आमचे फेसबुक पेजला अपलोड करू शकतो काय? मी सांगितलं हा माझ्यासाठी सर्वात मोठी गुरुदक्षिणा आहे, कारण की गुरुच सांगत आहेत की आम्ही अपलोड करू काय. तर हे इतकं फायदेशीर आहे आणि याच्यामध्ये आपण जे आहेत ह्याला जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला काही नुकसान होणार नाही. कोणी सांगत असेल की याच्यामुळे युरिक ऍसिड वाढतो, युरिक ऍसिड कसा वाढते? प्युरिन नावाचे एक कंपाऊंड असते, ते विशेष करून आपल्याला डाळ वगैरे मध्ये असतात, ज्याच्यामध्ये प्रोटीन जे जास्त असते ना, त्याच्यामुळे प्युरिन नावाचे कंपाऊंड असतो, त्याच्या ब्रेकडाऊनमुळे युरिक ऍसिड निर्माण होते. तसेच शरीरामध्ये जे मरलेला सेल्स आहेत त्याला शरीरातून बाहेर काढताना युरिक ऍसिड प्रोड्यूस होते. पालकमध्ये पण थोडा आहे आणि ते खूप छान आहे, पण जेव्हा आपण सांगतो ना की जास्त अभ्यास केल्यामुळे मुलं खराब होतात, तर ते कोणासाठी आहे? जे 16-18 तास अभ्यास करतात त्याच्यासाठी आहे. जे अभ्यासच करत नाही त्याच्यासाठी तो खरं नाही आहे.
है ना. तर जे पालक खातच नाही त्यांना सांगणे की ह्याच्यावरून तुमचे युरिक ऍसिड वाढेल, ह्याच्या काही वैज्ञानिक मत नाही आहे हे. आणि हे मी अनुभवलेलं आहे, ज्या ज्या लोकांनी ग्रीन ज्यूस घेतलेला आहे त्यांना काहीही त्रास झालेला नाही. फक्त सुरुवातीला तुमचे शरीराची इम्युनिटी प्रमाणे कदाचित तुम्हाला 1-2 दिवस छोटा हलका जुलाब होऊ शकते, त्याची फक्त काळजी घ्या. जर तुम्हाला थोडा लूज मोशन सारखे झाला तर जे काही अमाऊंट असेल ते थोडा कमी करा आणि 2-3 दिवसात, मॅक्सिमम 4 दिवसात तुमची बॉडी ऍडजस्ट होते, मग बिंदास तुम्ही घ्या. मी तर 4-4 ग्लास घेतो, मला काही तसा प्रॉब्लेम होत नाही. ठीक आहे. तर यामुळे तुम्ही माझी कळकळीने विनंती आहे की हा ग्रीन ज्यूस जे आहे ते तुमच्या बरोबर लस सारखे काम करतील. आणि लस सारखे काम करतील म्हणजे काय की मास्क घालणार नाही, सोशल डिस्टन्सिंग ठेवणार नाही किंवा हात पाय तोंड धुणार नाही, ह्या नाही आहे, ते चालू ठेवायचे आहे. मात्र हा तुम्हाला जोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये लस येत नाही तोपर्यंत त्याला लस सारखे वापरायचं. जर क्वचित 5-10% लोकांना याची लागवड चुकून झाली तर हा 100% औषध आहे. लस 90% 95% आहे, औषध मात्र हा 100% आहे. याचे सेवन केल्यामुळे जे काही आपले 5-10% लोक जे जेलमध्ये ज्यांना जे झाली होती ते खणखणीत बरे झाले आणि मॅक्सिमम 5 ते 10 दिवसामध्ये ते बरे झाले होते. तर यामुळे ह्याच्या वैज्ञानिक प्रमाण आहेत, हे अनुभवलेलं आहे, हे फक्त तुम्हाला इम्प्लिमेंट करण्यासाठी आपण देत आहे. बाकी भरपूर गोष्टी आम्ही नंतर तुम्हाला सांगू. आज माननीय पालकमंत्री साहेबांना दुसऱ्या कार्यक्रमासाठी जायचे आहे आणि ते आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांना आम्हाला ऐकायचे आहे. आणि मी प्रत्येक वसाहतीमध्ये येऊन तुमच्याशी 1 to 1 संवाद साधणार आहे. हे जे आहेत कार्यक्रम मी छोट्या स्तरावर करणार होतो, पण याच्यामध्ये आज मॅडम नाही आहे, DCP HQ madam, त्यांनी ह्या मोठ्या स्तरावर केलेला आहे. याच्यामध्ये आमची जे पूर्ण जिल्हास्तरीय टीम आहेत, ज्याच्यामध्ये डिव्हिजनल कमिशनर साहेब, IG साहेब, विशेष करून कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेबांनी ह्या कार्यक्रम मोठा करण्याच्या पाठीमागे कलेक्टर साहेबांचे मोठा सहभाग आहे, तर त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू. आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की मी या कार्यक्रमाला येऊ इच्छितात आणि आज ते सपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे आपला अहोभाग्य आहे. तसेच आपले म्युनिसिपल कमिशनर साहेबांनी किती आपल्याला योगदान दिलेलं आहे. सीओ जिल्हा परिषद मॅडमने तर सर्वात पहिले स्वतः सुरुवात केली याची. SP साहेब आणि IG साहेब जे आहेत आपले दिगावकर साहेब, त्यांनी जे CC मध्ये आपला कोविड केअर सेंटरमध्ये जे जेवण जात होता त्यांनी स्वतः ऑफिसमध्ये तो मागून खायला सुरू केली. <clears throat> SP साहेबांनी याला पाठिंबा दिला. आपल्या जिल्हा स्तरचे बाकी लोकांनी आणि आपले निशानदार साहेबांनी ह्या कार्यक्रम चांगला करण्यासाठी इतकं परिश्रम घेतलं, ते आपल्याला सर्वांच्या समोर आहे. यामुळे आपली डॉक्टर लोकांची टीम आहे, त्यांनी इतकं अथक परिश्रम केलेला आहे, स्वतःचे जीव धोकावर टाकून त्यांनी सर्वांची सेवा केलेली आहे. आणि आता 25 नोव्हेंबर पासून फीवर क्लिनिक सुरू करणार आहेत. आणि नाशिक शहरमध्ये शहर आयुक्तालयामध्ये एकही माणसा, एकही आपला स्टाफ, अंमलदार किंवा अधिकारी किंवा लिपिक वर्गीय ते रोगी राहणार नाही, ते धोरण ते अंमलबजावणी करणार आहेत. त्याच्यासाठी एकदा जोरदार ताळ्या वाजवा.
तसेच याच्यामध्ये आमचे पत्रकार बांधव आहेत, त्यांनी आम्हाला खूप वेळोवेळ आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यापैकी एक आपले प्रदीप जगताप आहेत दिव्य मराठीचे. हे जे तुम्हाला स्मार्ट पोलीस स्मार्ट नाशिकचे जे स्लोगन आहे ते त्यांनी मला सुचवलं, जे आम्हाला खूप बरं वाटलं आणि आम्ही तुम्हाला देत आहे. म्हणजे हे एक व्यक्तीची ही चळवळ राहिलेली नाही आहे. आता आज मी मोकळे झालेला आहे. माझ्या मनात जे होत आहे तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. सर्व महिला आहेत या ठिकाणी. ज्या ज्या कार्यक्रमाला महिलाचा पाठिंबा असते तो कार्यक्रम यशस्वी ठरतात. आता या कार्यक्रमाचे नंतर मी बॅकड्रॉपमध्ये येतो आणि प्रत्येक घरात जे आहेत ते नॅचरोपॅथी कॅम्प त्यांचे किचनमध्ये सुरू होणार आहेत आणि हे महिलां जे आहेत आपले ते यशस्वी करून दाखवणार आहेत, ह्याचा मला पूर्ण विश्वास आहे. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.